लोकसभेत ईव्हीएम बरोबर होतं, आता ईव्हीएम मुळे महायुती जिंकली आहे. तेव्हा नवनीत राणा यांनी आव्हान दिलंय की amravatiच्या खासदारांनी राजीनामा द्यावा, आमदार रवी राणा देखील राजीनामा देतील व बॅलेट पेपरच्या माध्यमातून मतदान घ्यावं. बघूया काय होतं ते.
जे महाविकास आघाडीला ईव्हीएम वर जे ऑब्जेक्शन आहे त्यांना माझं आव्हान आहे की amravati जिल्ह्याचे खासदारांनी राजीनामा द्यावा आणि तसंच रवी राणाजी आपले आमदारकीचाही राजीनामा देतील आणि तेही सुद्धा बॅलेटवर करावं. मला तर कमाल वाटते महाविकास आघाडीची, लोकसभामध्ये एवढे सीटा आल्यानंतर तेव्हा ईव्हीएम हे बरोबर होता आणि लोकशाही जिवंत होती. आम्ही संविधानाला मानणारे लोक आहे आणि एकदा रिझल्ट आल्यानंतर, निकाल आल्यानंतर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासाठी आम्ही कोणीही बाहेर निघालो नाही. एवढा जरी आहे तर amravati जिल्ह्याचे खासदारांनी राजीनामा द्यावा आणि आमचे बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवीजी सुद्धा हे राजीनामा देतील आणि होऊन जावं एकदाच बॅलेटवर आपले मतदान.